आपण ऐकत आणि पाहत आहात आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल आणि या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि पारंपरिक अशा दिवाळ सणाला आज प्रारंभ होत असून त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा पण देतो. दिवाळी तसा आनंदाचा, उत्साहाचा, विविध करमणुकीत गुंतून राहण्याचा सण, कारण दिवाळीनिमित्त शाळा, महाविद्यालय आणि काही विशिष्ट कंपन्या वगैरेंना सुट्ट्या असतात. राज्यात पारंपरिक अशा कलातून पूर्वी करमणूक करण्यासाठी त्याचा उपभोग लोक घेत होते. त्यातलीच तमाशा ही एक कला. पूर्वीच्या तमाशात लावण्या, त्याही पठ्ठे बापूराव वगैरे अशा जे जुने जाणते लावण्यातले एक मातब्बर लिखाण करणारे होते त्यांच्या गायल्या जात होत्या. आज मात्र तसं दिसून येत नाही आहे. पूर्वी यात्रेच्या काळात किंवा ग्रामस्थांनी एकत्र येऊन कुठल्या तरी कारणानिमित्त गावात तमाशा आणण्यासाठी सुपारी दिली तरच तमाशा पाहायला लोकांना मिळायचा. धाराशिव जिल्ह्यात चैत्र महिन्यात भरणाऱ्या ज्या तीन मोठ्या यात्रा आहेत त्यात येरमाळ्याच्या येडेश्वरी देवीची यात्रा, सोनारीच्या काळभैरवनाथाची आणि तेरच्या गोरोबा काकाची, या तीन मोठ्या यात्रेत त्या काळी तंबूत कणातीतले असे लोकनाट्य मंडळाचे विविध पुठ्ठे, त्यात मग विठाभाऊ मांग, रघुवीर खेडकर अशी त्या त्या क्षेत्रातली दिग्गज मंडळी त्यांचा तमाशाचा तंबू यात्रेच्या ह्याच्यात उभा करत आणि मग तिकीटं काढून आपल्या परिसरातील मंडळी तमाशाचा आस्वाद घेत असत. तसं या पारंपरिक लोकनाट्य कलेत कणातीतला तमाशा, त्यानंतर बैठकीतला आणि लोकनाट्य गृहातला तमाशा असं प्रकार आहे. आता सध्या जी चलती आहे यात्रेत मोठ्या प्रमाणावर असं तमाशे येत नाहीत. त्यामुळं सहज आणि पैशाचा ओघ एवढा लोकांच्याकडं वाढलेला आहे, त्यामुळं मग ते जे जागोजागी लोकनाट्य कला केंद्र सांस्कृतिक तिचा बुरखा पांघरून उभी आहेत तिथे जाऊन कलेचा आस्वाद घेत नाही, तर त्यांच्या डोक्यात जे वेगळे विचार असतात त्या वेगळ्या विचारांना वाट मोकळी करून देण्यासाठी ते तिथे देत असतात. धाराशिव जिल्ह्यात पूर्वी धाराशिव शहरातील आता जिथं आठवडी बाजार भरतो तिथं एक लोकनाट्य कला केंद्र होतं आणि कळंब शहरात डिकसळ रोडवर एक लोकनाट्य कला केंद्र होतं. मग धाराशिवचं लोकनाट्य कला केंद्र त्या ज्या मालकाचं हे लोकनाट्य कला केंद्र होतं त्याला परवडेना म्हणून त्यानं बंद केलं. तर कळंबचं लोकनाट्य कला केंद्र बंद होण्याचं कारण आत्ता जे <clears throat> Chorakhali, Yedshi, मग पिंपळगाव, कमळेश्वरी या परिसरात असलेल्या लोकनाट्य कला केंद्रात जो धांगडधिंगा, मारामाऱ्या होतात तशाच कारणामुळं तिथं जो सर्वांना आपली हा रक्षा करेल असं वाटतं अशा एका पोलीस निरीक्षकाच तिथं जो धांगडधिंगा घातला त्यामुळं तेही लोकनाट्य कला केंद्र बंद पडलं. मग जवळपास 20 वर्ष, 20 वर्षापेक्षाही जास्त काळ धाराशिव जिल्ह्यातील रसिकांना लोकनाट्य ही कला पाहण्यासाठी मग बार्शी, मोडनिंब, जामखेड, पार नेवासा फाटा अशी ठिकाणं गाठावी लागत होती. प्रवासात अधिक वेळ जायचा आणि कलेचा आस्वाद घ्यायला वेळ कमी मिळायचा, अशी त्यांची त्यावेळेसची ही होती. आणि मग धाराशिव जिल्ह्यातील लोकनाट्य कला पाहणारे रसिकांची संख्या अमाप आहे हे हेरून मग लोकनाट्य कला केंद्राच्या काही केंद्राचा अनुभव असणाऱ्या काहींनी मग धाराशिव जिल्ह्यात लोकनाट्य कला केंद्र सुरू केली. त्यात सर्वात प्रथम लोकनाट्य कला केंद्र सुरू झालं ते साई, जे अळणी नाक्यावर आहे.
आणि मग त्याची पुढं लागण होत गेली. कमळेश्वरी पिंपळगावला पिंजराव, कमळेश्वरी पिंपळगाव येथे तुळजाई उभा राहिलं. मग अळणीच्या नजीक, अळणीच्या जो महामार्गावरील टोलनाका आहे तिथं पिंजरा उभा राहिलं. मग हे लोण चोराखळीपर्यंत पोहोचलं. तिथं कालिका महाकाली ही लोकनाट्य कला केंद्र उभा राहिली. आणि त्यानंतर मग वडगाव जहागीरच्या शिवारात पण लोकनाट्य कला. मात्र या लोकनाट्य कला केंद्रात ज्या कलावंती कला सादर करतात त्या पारंपरिक लावण्या किंवा लावण्या सादर करत नाही, तर तिथं चालू असतो डीजेच्या तालावर अशी उडती गाणी आणि त्यावर ह्या नृत्यांगनाचा डान्स. आंबट शौकीन रसिक त्यालाही हे भावतं आणि मग ते म्हणूनच ते करतात. वास्तव्यात लोकनाट्य कला केंद्राचा परवाना जो मिळतो तो असतो तुमच्या कला केंद्रात तिकीट विक्री खिडकी असावी. त्यानंतर तुम्ही डायसवरच कला नृत्यांगणांनी नाच करावा, त्यांची कला सादर करावी आणि प्रेक्षक म्हणून बरेच जणांनी त्यास सभागृहात बसावं असं ही ते मुख्यही असतं. आणि ह्या अटीचं पालन करणाऱ्या लोकनाट्य कला केंद्राला परवाना दिला जातो. पण वास्तव्य ना धाराशिव जिल्ह्यातीलच लोकनाट्य कला केंद्र नव्हं, तर ते मग पार सुसंस्कृत अशा पुणे जिल्ह्यातील चौफुल्यावरची लोकनाट्य कला केंद्र असू द्या, सणसवाडीचे लोकनाट्य कला केंद्र असू द्या, तिथंही बैठ बंद खोलीतच नृत्यांगणा त्यांची कला सादर करतात आणि रसिक प्रेक्षक गादीवर तक्क्याला पाठ लावून कला पाहत असतो, असंही असतं. आणि ते परवानाची जी अटी नियम शर्ती आहेत त्यात बसणार नाही आहे. आणि ते न बसलं की मग लोकनाट्य कला केंद्रावर कारवाईचं महसूल यंत्रणा आणि पोलीस पण करू शकतात. पण तसं खुलेआम हे चालतं, ते पोलीस यंत्रणेला महसूल यंत्रणेलाही माहीत असतं, परंतु त्यांच्यावर कारवाई वगैरे करण्याची भानगडीत ते पडत नाहीत. कारण लोकनाट्य कला केंद्राचे संचालक त्यांना पाहिजे त्या तसं त्यांची व्यवस्था करतात आणि मग या गोष्टींकडं ही यंत्रणा कानाडोळा करत असते. सध्या जे धाराशिव जिल्ह्यातील लोकनाट्य कला केंद्रांवरून गदारोळ सुरू झाला आहे त्याला कारणं आहेत तर दोन, एक आत्महत्या, एक खून, हाणामाऱ्या, थेट बंदूक काढून हा गोळीबार, या घटनांमुळं ही लोकनाट्य कला केंद्र चर्चेत आली आहे. आणि त्यामुळंच मग हे अतिच व्हायला लागलं तेव्हा कुठं पोलिसांची निद्रा खाडकन निद्रेत असलेलं पोलीस यंत्रणा खाडकन जागी झाली आहे. आणि मग जिल्हा प्रशासन म्हणजे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक या दोघांनी मिळून या कला केंद्राची झाडाझडती घेण्यास प्रारंभ केला आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी 5 कला केंद्रात असंच अचानक त्यांची तपासणी करण्यात आली. म्हणजे 5पेक्षा जास्त याची केलं, त्यात 5 कला केंद्रात दिलेल्या अटीशर्तीचं पालन होत नाही असं दिसून आलं. आणि मग त्यातूनच <clears throat> पिंजरा या तुळजाई या कला केंद्राचा परवाना रद्द करून त्याला हे केलं, तर त्यानंतर पिंजराचा करण्यात आला. आता साई लोकनाट्य कला केंद्र जे की आळणीच्या तिथं आहे त्याचाही परवाना म्हणजे त्याला कायमचं बंद करण्याचं आणि त्या कला केंद्राला सील लावण्याचं काम जिल्हा प्रशासनाने केलं आहे. त्यात गमतीची बाब असं की गेली जवळपास एक दशकभर साई लोकनाट्य कला केंद्र आळणीच्या त्या चौकात आहे, पण त्या लोकनाट्य कला केंद्राला परवानगीच नाही आहे. आणि तरीही अगदी भर चौकात सगळ्यांच्या उरावर नाचत हे साई लोकनाट्य कला केंद्र सुरू होतं. तेव्हा जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा काय करत होती हा खरा सवाल आहे. आणि मग यातूनच मग लोकनाट्य कला केंद्रावर माया भरपूर मिळते. अनेक क्षेत्रातील मंडळी लोकनाट्य पाहायला येतात, त्यांच्याशी आपलं नातंही म्हणजे प्रेम मैत्रीही जुळते. यातून मग गेल्या वर्षभरात जवळपास 6 ते 7 ठिकाणी लोकनाट्य कला केंद्रासाठी परवाने मागण्यासाठीचे अर्ज जिल्हाधिकारी तहसील मार्फत जिल्हाधिकाऱ्याकडे त्या 6पैकी काही अर्जाची छाननी पूर्ण झाली असून 2 ठिकाणचे अर्ज नामंजूर करण्यात आले आहे. आता आळणीच्याच ह्या शिवारात हे 4-5 नवीन होणार होते, त्यासाठीचं ह्या लोकांनी टोलेजंग असं बांधकाम पण केलेलं आहे. आता प्यासा हे भाटशिरपुरा येथील गायकवाड नामक व्यक्ती आणि मूळ आळणीचे रहिवासी या दोघांनी मिळून या प्यासासाठी प्रस्ताव तहसीलकडे दिला असून तहसीलकडून तो जिल्हा प्रशासनाकडे गेला आहे आणि त्याची छाननी सुरू असल्याचं कळत आहे. एकंदरीत हे असं माया, जसं मुंबईतील चित्रपट त्याच्या क्षेत्रातली मायावी नगरी आहे, तशी ही पारंपरिक लोककलेची मायावी नगरी पार येडशीपासून ते पिंपळगाव कमळेश्वरीपर्यंत तिनं तिचं क्षेत्र व्यापलेलं आहे. आणि या पट्ट्यात जो की धुळे ते सोलापूर ते धुळे ह्या महामार्गाच्या अगदी कडेवर असलेली ही लोकनाट्य कला केंद्र जाणारा येणाऱ्यांना प्रवास करण्याचा मार्ग सुकर असल्यामुळं आणि या लोकनाट्य कला केंद्रावर त्याचा बोर्ड पाहिल्यानंतर आणि त्याच्यावर नाचणाऱ्या नृत्यांगनेची छबी पाहिल्यानंतर अनेक शौकीन मग तिथं गाडी पार्क करतात आणि या लोककलेचा आस्वाद घेत असतात आणि पैसा मग माया पण तशीच ते उडवतात. आणि ह्या मायेच्या हव्यासापोटी इथे नको ते सगळे व्यवसाय चालत असतात आणि त्यामुळंच मग ह्या लोकनाट्य कला केंद्राच्या विरोधात आवाज उठवला जात आहे, त्याची चर्चा सुरू होत आहे. पण ह्या लोकनाट्य कला केंद्रात काम करणाऱ्या ज्या कलावंतीन आहेत त्यांचं काय, हा प्रश्न आहे उभा आता त्यांच्यासमोर ठाकणार आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःहून त्या ज्यांचं लोकनाट्य कला केंद्र असेल त्याच्या मालकाला आपल्या जो ग्रुप आहे त्या ग्रुपच्या प्रमुखाला ठासून सांगावं लागेल की आम्ही ते DJ वगैरे लावू देणार नाही, तुम्ही इथं तबल्याची व्यवस्था करा, ढोलकीची करा आणि पायपेटीची पण करा, मग आम्ही तिथं एक से बढकर एक अशा सुमधुर रसिकाच्या काळजाला भिडणाऱ्या लावण्या सादर करून आणि तसं केलं तरच तुमच्या कलेच्या ह्याच्यावर गदा येणार नाही आणि तुमची उपासमार होणार नाही.
आता आपण मिलला यांचं आपण काल गेलतो. तिथं चावणी कोणी विकते का ती त्या भावावर करतात हो. तुमच्या लक्षात आलं का? भाव ती घालतात. हं?
सध्या अतिवृष्टीनंतर जसं जमेल तसं शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील सोयाबीन काढून तो भरडून घेण्याचंही सध्या काम चालू आहे. आणि साहजिकच माल आला की तो घरात कुठं आणि कसा साठवून ठेवायचा ही चिंता शेतकऱ्याला असते. आणि त्याचबरोबर हे पेरणी करण्यासाठी पुन्हा इकडून तिकडून जमा केलेले पैसे परत द्यायचे असतात. त्यामुळंच मग पीक भरडलं की थेट विक्रीसाठी नेण्याकडे शेतकऱ्यांचा कल असतो. आता राज्य शासनाची पण खरेदी केंद्र, सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झालेली आहेत. येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे जनहित परिवाराकडून सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं असून सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणावर होत असल्याची माहिती जनहित परिवाराचे सर्वेसर्वा, जनहित पतसंस्थेचे चेअरमन प्राध्यापक संतोष तौर यांनी दिली आहे. जून 2025 पासून धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र पाऊस सुरू झाला. तो खऱ्या अर्थानं पावसानं रौद्ररूप धारण केलं ते सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यात. त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्यांच्या काहींच्या शेती खरडून वाहून गेल्या.
आणि मग शेतकरी शासनाच्या मदतीकडे आस लावून बसला होता. शासनानंही मदत जाहीर करून जवळपास 3 आठवडे होत आले, परंतु ती मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास काल संध्याकाळपर्यंत शासनाला जमलेलं नाही आणि त्यामुळंच शेतकऱ्यांचे होणारे हाल हे पाहून राष्ट्रवादी काँग्रेसनं काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतला असून त्या काळ्या दिवाळी शासनाला लक्षात यावी यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं आणि आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर यांनी दिली आहे. आपण आता इथेच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.